नमस्कार. सातारा जिल्ह्यामध्ये मागील आठवड्यामध्ये जवळपास 7 तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली. त्याच्या अगोदर 2-3 दिवस उर्वरित तालुक्यातही पाऊस झालेला होता. जर आपण सातारा जिल्ह्याचा मे महिन्याचा पाऊस काळ पाहिला तर जवळपास 7 ते 8 पट पाऊस झालेला आहे. आणि फलटणचा जर विचार केला तर जवळपास वार्षिक रेनफॉल जेवढा पडतो, पाऊस जेवढा पडतो त्याच्या 99-95% पाऊस झालेला आहे. आणि तो 3 दिवसामध्ये सलग अतिवृष्टी झाल्यामुळे फलटण तालुक्यामध्ये सर्वच मंडळामध्ये पूर सदृश्य किंवा पूर परिस्थिती निर्माण झालेली होती. मागच्या 3 दिवसापासून पावसाने उघडीप दिलेली असल्यामुळे या कालावधीमध्ये पूरग्रस्त भागाचा सर्वे करण्याचा काम चालू आहे. सर्व यंत्रणा फील्डवर आहे. मी आज स्वतः फलटण तालुक्यातला जो पूरबाधित भाग आहे त्यामध्ये भेट दिलेली होती, पाहणी केलेली आहे. आत्तापर्यंत जे काही सर्वेक्षण झालेलं आहे याच्यामध्ये उन्हाळ्यामध्ये जी भाजीपाला किंवा फळपिकं होती यांचं नुकसान झाल्याचं प्राथम्यानं दिसतंय. नदीकाठचे जे काही पूल आहेत किंवा नदी किंवा ओढ्यावरचे जे पूल आहेत त्याच्या बाजूचे भराव वाहून गेलेले आहेत, काही ठिकाणी रस्ते वाहून गेलेले आहेत आणि काही भागामध्ये शेतं खरवडून गेल्याचं दिसून येते. आत्ता सर्वेक्षणामध्ये जी काही माहिती आमच्याकडे प्राप्त झालेली आहे, फलटणमध्ये सर्वसाधारणपणे 1200 ते 1300 हेक्टरचं नुकसान असल्याचं दिसतंय. जिल्ह्यामध्ये जवळपास ते 2500पर्यंत जाईल, परंतु सर्वात जास्त नुकसान फलटण तालुक्यामध्ये आहे. ही सर्वेक्षणाची कामं आगामी 2 ते 3 दिवसामध्ये संपणं अपेक्षित आहे. यानंतर शासनाचा जो काही शासन निर्णय सध्याचा आहे त्यानुसार निधीची आपण ताबडतोब बिलं काढू. शासन तहसीलदारांना, जिल्हाधिकाऱ्यांना प्राधिकृत करत आहे. त्याप्रमाणे सर्व बाधित कुटुंब जे आहेत, जे अंशतः घर पडझड झालेली असतील, पूर्णतः घर पडझड झालेली असतील, ज्यांच्या पशुधनाचा मृत्यू झालेला आहे, या सर्वांना मदत शासनामार्फत देण्यात येणार आहे.
सर, साधारण कॉस्टिंग काय कशा पद्धतीने असणार आहे ते काय ठरले? कारण उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आता बारामतीमध्ये सांगितलं की ज्यांच्या घरात पाणी शिरलेलं आहे त्याला 10,000 रुपये देण्यात येतील. कशा पद्धतीने पुढची मदत असेल?
नाही, ते आता माननीय उपमुख्यमंत्री दादांनी सांगितलेलं असेल तर त्याप्रमाणेच होईल. तो शासन निर्णय आज ते काढणं त्यांच्याकडनं अपेक्षित आहे. ते आल्यानंतर त्याप्रमाणे प्रशासन अंमलबजावणी करेल.
आगामी एक 3-4 महिने तरी पाऊस राहणार, म्हणजे परतीचा पण पाऊस इथं असतो जोरदार, त्या
नाही, आपण एक सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की पावसाळा अद्यापपर्यंत खऱ्या अर्थाने सुरू झालेला नाही.
सुरू नाही झालेला.
जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये आपल्याकडे पाऊस होतो. आपण आता मेमध्येच आहोत अजूनही, आणि मेमध्ये अनपेक्षितपणे आपल्याला वळवाचा पाऊस जो अपेक्षित असतो त्याच्यापेक्षा जास्त नियमित पावसाळ्यासारखा पाऊस पडलेला आहे. आणि त्यामुळे एकाच वेळेस सलग 3 दिवस जास्त पाऊस झाल्यामुळे नदीची, ओढ्यांची जेवढी पाणी वाहून नेण्याची क्षमता आहे त्याच्यापेक्षा जास्त पाऊस झाल्यामुळे पात्राबाहेर पाणी आलं आणि पर्यायाने शेतजमिनीचं, पिकांचं नुकसान झालेलं आहे. आता पावसाळ्यामध्ये पाऊस पडणं आणखी अपेक्षितच आहे. IMDनी पण यावर्षी नॉर्मल रेनफॉल प्रेडिक्ट केलेला आहे किंवा त्याचा अंदाज वर्तवलेला आहे. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या चारही महिन्यामध्ये पाऊस दर्शवलेला आहे. आपल्या जिल्ह्याचा विचार केला तर आपण महाबळेश्वरपासून तर पूर्वेच्या भागापर्यंत जर विचार केला तर पश्चिमेपासून जसं पूर्वेकडे आपण जातो तसं पाऊस कमी होत जातो. महाबळेश्वर आणि त्या पट्ट्यामध्ये जवळपास 6000 मिलीमीटर पाऊस पडतो आणि फलटणमध्ये जर 375 मिलीमीटरचा ॲव्हरेज आहे. मानखटावमध्ये पण साधारणतः 400-425 मिलीमीटरचा ॲव्हरेज आहे. हे प्रत्येक भागामध्ये वेगवेगळं आहे, त्या प्रमाणात कमी जास्त पाऊस प्रत्येक भागामध्ये होतो. ज्या ज्या वेळेस अतिवृष्टी होते, काही नुकसान होतं, त्यावेळेस शासनाच्या वतीनं त्या नुकसानाची भरपाई करण्याचा प्रयत्न केला जातो, सर्वेक्षण केलं जातं आणि आर्थिक मदत दिली जाते. निश्चितपणे मी सर्व नागरिकांना आश्वस्त करू इच्छितो की सर्वेक्षणाचं काम आम्ही लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना कृषी विभाग, महसूल विभाग आणि ग्रामविकास विभागाच्या ग्रामस्तरीय कर्मचाऱ्यांना दिलेल्या आहेत. ते संपल्यानंतर लगेच तातडीने मदत पोहोचवण्याचं काम करण्याचा प्रयत्न केला जाईल. धन्यवाद.
Thank you.